नमस्कार मित्रांनो, प्राप्त माहितीनुसार नुकत्याच काही दिवसांपूर्वी केंद्रातील सरकारी कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना महागाई भत्ता वाढीचा लाभ हा मिळालेला आहे. यानंतर महाराष्ट्रात कार्यरत असणाऱ्या अखिल भारतीय सेवेतील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा महागाई भत्ता वाढीचा लाभ हा देण्यात आलेला आहे. दरम्यान आता येत्या काही दिवसांनी जे महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणारे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना तसंच पेन्शनधारकांना देखील महागाई भत्त्याचा लाभ हा मिळणार आहे. या संबंधित कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकांचा महागाई भत्ता 55 वरून 58% केला जाणार असून ही वाढ 1 जुलैपासून प्रभावी असणार आहे. त्याआधीच महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेतून निवृत्त झालेल्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या पेन्शनबाबत एक महत्त्वाचे अपडेट हे हाती लागले आहे. खरं तर नोकरीतून रिटायर झालं की पेन्शन हाच त्या रिटायर्ड कर्मचाऱ्यांचा जीवनाचा आधार असतो. यामुळे वेळेत पेन्शन मिळायला हवी, अन्यथा त्याच्या महिन्याचा खर्च भागत नाही. दरम्यान पेन्शनधारकांना वेळेत पेन्शन मिळायला हवी असं वाटत असेल तर त्यांना पुढील नोव्हेंबर महिन्यामध्ये एक महत्त्वाचं काम करावं लागतं. राज्य शासकीय सेवेतून निवृत्त झालेल्या पेन्शनधारकांसाठी पुढील नोव्हेंबर महिना विशेष खास ठरणार आहे. खरं तर पेन्शनधारकांना नियमितपणे
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.